Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maratha समाजाचं म्हणणं कधीच असं नव्हतं की ओबीसी असेल किंवा मागास असेल यांच्या विरोधात ते बोलत नव्हते. आता त्याच्या माध्यमातून काही लोकांना ग्रामपंचायत सरपंच व्हायचंय, काही लोकांना पंचायत सदस्य व्हायचंय, कोणाला विधानसभाचं आमदार व्हायचंय, कोणाला लोकसभेचं खासदार व्हायचंय. आणि ह्या भामट्या लोकांपासून खरं तर आता जातींचं संरक्षण झालं पाहिजे, कारण जातीचं संरक्षण आणि समाजाचं संरक्षण करायचं असेल तर ज्याला हा गैरफायदा घ्यायचा अशा लोकांना निश्चित बाजूला ठेवलं गेलं पाहिजे.
भगवान भक्तीगडावरती हा पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा संपन्न झाला आहे. आपल्यासोबत काय या ठिकाणी मेळाव्याला आलेले मुंडे समर्थक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नेमकं हा जो दसरा मेळावा आहे, दसरा मेळाव्यात काय घेऊन जात आहे?
हा दसरा मेळावा संत भगवान बाबांनी सुरू केलेला होता आणि बाबाच्या नंतर नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी ही दसरा मेळाव्याची परंपरा जतन करून ठेवली. मुंडे साहेबाच्या नंतर नेत्या पंकजाताई मुंडे साहेब दहा ते अकरा वर्षापासून दसरा मेळाव्याची परंपरा जतन करून ठेवलेली आहे. अतिशय हर्ष उल्हासामध्ये हा दसरा मेळावा संपन्न झाला. भगवान बाबांचे विचार म्हणजे अठरा पगड जाती जमातीला एकत्र मायेने बांधून ठेवण्याचा जो बाबांचा विचार आहे तो खऱ्या अर्थाने आता जे आपण दोन तीन वर्षापासून बघतोय, महाराष्ट्रामध्ये राजकारणाची घसरण आहे आणि जे समाजामध्ये जाती जातीमध्ये ते निर्माण झाले आहे, हा जो दुरावा निर्माण झालेला आहे समाज व्यवस्थेमध्ये, अठरा पगड जाती जमातीमध्ये सामाजिक सलोखा निर्माण व्हावा हा संदेश आज पंकजाताईंनी दिलेला आहे. आणि अतिवृष्टीने जे बाधित झालेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मदतीचा हात घेऊन जावा असा मोलाचा संदेश लोकनेत्या पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिलेला आहे. अतिशय हर्ष उल्हासात आणि आनंदी वातावरणामध्ये हा दसरा मेळावा संपन्न झाला. भक्तांना नम्र विनंती करतो की आपण गावाकडे जाता वेळेस सुरक्षित प्रवास करावा आणि सुखरूप घरी पोहोचावा, कारण घरी आपल्या परिवार सदस्य वाट पाहत आहेत.
आता मला सांगा, एक थोडा जातीवाद आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना मिळत त्यामध्ये जरांगे पाटील आहेत, त्यांचं जे वातावरण कुठंतरी बिघडलं तर हाके आणि इतरांमुळे कुठं वातावरण बिघडायलं का असं काय वाटतंय?
खरं पाहता महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आणि साधू संतांच्या विचाराचा पगडा असलेला बीड जिल्हा आहे. काही वातावरण थोडंफार गेल्या एक दोन वर्षामध्ये दूषित झालं होतं, परंतु हे दूषित झालेलं वातावरण चांगलं करण्याचं साधू संत आहेत, थोर विचारवंत आहेत, बुद्धिवंत आहेत आणि राजकीय नेते, समाजसुधारक यांच्या माध्यमातून आम्ही ते करू आणि जे समाजामध्ये दुही निर्माण झाली होती ती सांधण्याचं आम्ही काम करणार आहोत.
आता जो अ, आरक्षणाचा जो मुद्दा आहे, अ, त्याच्यामुळं म, आरक्षणावर काय परिणाम होऊ शकेल का आता हे जे वातावरण?
आता शासनाने तर एका बाजूला मराठा समाजाला निजामकालीन गॅजेट गॅजेटियर लागू करून त्यांचा आरक्षणाच्या बाबतीमध्ये शब्द दिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या सुद्धा कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना त्यांनी सांगितलं की तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आता मग ते कसं करतायत तर ते आपण पुढे बघू काय काय होतंय तर.
अ, एकंदरीत मला सांगा, आज जे भाषण आहे ते कशा पद्धतीने तुम्ही ऐकलं?
आज आम्ही भगवान बाबांचे आशीर्वाद आणि ताईंच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या ठिकाणाहून आम्ही आज दसऱ्याच्या शुभेच्छा घेऊन जातो आणि आम्ही प्रमुख कार्यकर्ते असल्यामुळं काही जे गावामध्ये सर्वसामान्य लोक राहिले ते ताईचे विचार आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतो करतो.
हम्म. हम्म. काय घेऊन चाललाय तुम्ही आज?
आम्ही इथून ताईंचा आशीर्वाद घेऊन आता पुढचे जिल्हा परिषद असन, पंचायत समिती असन, ताई जसे सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि आज जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे जातीय तेढ निर्माण झाली ते ताईने आज मगाशीच सांगितलं, कारण मुंडे साहेबांनी कधी या जिल्ह्यामध्ये जातीवाद केला नाही. आम्ही सर्वांना आजच्या दसऱ्याच्या निमित्त गावाकडे गेल्यानंतर सर्वांना बरोबर घेऊन आम्ही व्यवस्थित सुखा समाधानाने सर्व समाजाला घेऊन आम्ही संसार करू.
एकंदरीत हा जो अ, विषय जातीपातीचा हा ग्रामीण भागामध्ये जास्त पाहावयास मिळेल.
ग्रामीण भागामध्ये सध्या चालू आहे, परंतु आम्हाला मुंडे साहेबांचा चेहरा समोर आठवल्यानंतर आम्ही जातीवादाकडे बघत नाहीत. आणि जवळजवळ आता सध्या ताईंनी सर्वसामान्य लोकांना सांगून जातीवाद कमी केलेला आहे आणि आम्ही सर्व सर्वसामान्य लोकांना या जातीचं काही घेणं देणं नाही. आमचं पोट कसं भरल, आम्ही सर्व ऊस तोडणारे लोक आहेत आणि ह्या जिल्ह्यामध्ये ऊस तोडणारा समाज असल्यामुळं तिथं जातीचा काही विषय येत नाही. सर्व गोपीनाथ मुंडे साहेबांना मानणारा हा समाज आहे. आणि आज आजच्या दसऱ्याच्या निमित्तानं मुंडे साहेबांचा आशीर्वाद या जिल्ह्यावर पहिल्यापासून राहिलेला आहे, तसा ताईसाहेबाचा आशीर्वाद राहिला आहे. त्यामुळं हा जिल्हा सर्व एकत्र येऊन पहिले परंपरा तशी चालली होती जिल्ह्यामध्ये, सर्व जे आता जे मित्र वेगळे वेगळे झालेत ते कमी होतील आणि सर्वजण एकत्र येऊन पुन्हा जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं राजकारण चलन, समाजकारण चलन, असा आज या दसऱ्यानिमित्त आम्ही भगवान बाबांचा आशीर्वाद घेऊन चाललो.
दोघांचे पण भाषण झाले, अ, ब- कसे वाटले ते भाषण?
सर्व समाजाला घेऊन चालणारी भाषणं होती, किंवा कुठल्या जातीवर कुठल्या समाजावर नाही, सर्व समाजाला. कारण मुंडे साहेबांचे जे विचार आहेत ते ताईच्या मनामध्ये विचार आहेत आणि तेच लोकांपुढे पर्यंत जायला पाहिजे अशा प्रकारे.
हम्म. आता आजचा दसरा मेळावा या ठिकाणी संपन्न झालाय. तुमच्या गावामध्ये कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहे, लोकांना पण चांगलं वाटलं?
नाही, सर्व समाज ताईचे विचार म्हणजे सर्व समाजाला घेऊन चालणारे विचार आहेत, त्या पद्धतीनेच खाली गावामध्ये चालणार आम्ही.
अ, आणखीन अ, काही आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत देखील आपण जाणून घेऊ. मला सांगा, अ, अतिशय अ, चांगलं असं नियोजन या ठिकाणी दसरा मेळाव्याला करण्यात आलेलं होतं. तुम्ही देखील दसरा मेळाव्याला होतात, नेमकं काय घेऊन चालला लागलं?
खरं तर अतिशय उत्साह आणि उत्सव हा आपण पाहतो, गेली अनेक वर्षाची ही परंपरा आहे आणि प्रत्येक वर्षी काही ना काही संदेश ताईसाहेब देत असतात. स्त्री भ्रूण हत्येपासून व्यसनमुक्तीचा संदेश असेल, यावेळेस जो संदेश दिलाय जाती जातीतील जी भिंती उभा करण्याचा संदेश ह्या गळाल्या पाहिजे, ह्या जाती जातीतील भिंती आता कुठेतरी पाडून परत एकदा समाज एक झाला पाहिजे. समाज जेव्हा या ठिकाणी सुखाने नांदत असतो त्यावेळेला विकास होत असतो. समाज म्हणजे कुठली जात नाही आणि कुठल्याही जातीचा एखादा नेता हा एका जातीचा नेता हा समाजाचा नेता होऊ शकत नाही. त्यामुळे ताईसाहेबांची कायमची जी भूमिका आहे, खरं तर आजच संदेश दिला म्हणून नाही, यापूर्वी ज्या ज्या वेळेला त्यांनी भूमिका मांडली त्यावेळी जातीच्या पलीकडे असणारी त्यांची भूमिका असायची. त्यामुळे आज परत एकदा आज विश्वास आहे आम्हा सर्वांना की ताईसाहेबांनी दिलेला संदेश, खरं तर दोन संदेश आज महत्त्वाचे दिले. शेतकरी अन्नदाता जो या ठिकाणी पावसामुळे या ठिकाणी अडचणीत आलेला आहे त्याची दिवाळी आणि दसरा ही करण्याची जबाबदारी आता आमच्यावर आहे. जे लोक पीडित आहेत, ज्यांच्या ओल्या दुष्काळामुळे खरडून शेती वाहून गेली, अशा लोकांना मदत कार्य करण्याचं गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून तोही संदेश ताईसाहेबांनी दिला. आणि दसरा आणि दिवाळी त्यांची कशी गोड होईल यासाठी लक्ष देण्याचंही काम ताईसाहेबांनी आजच्या संदेशामध्ये दिलेलं आहे. आणि जातीपातीचं हे राजकारण कुठंतरी संपून बीड हा महाराष्ट्राला नेतृत्व देणारा हा जिल्हा आहे, सामाजिक असेल, राजकीय असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये पुढारलेला जिल्हा आहे. त्यामुळे निश्चित येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम बीड कसं करेल याच्यासाठी सर्व जाती धर्मातील लोक एकत्र आले तरच हे शक्य आहे आणि ते शक्य करण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करू असा ताईसाहेबांचा यावेळेचा संदेश.
पहिल्यासारखं वातावरण पाहायला मिळेल.
निश्चित ही अपेक्षा केली पाहिजे आणि जे जे समाजाला स्वतःचा स्वतःला नेता समजतात त्यांचं हे दायित्व आहे. कारण तुम्हाला जे आवश्यक होतं तुम्ही आतापर्यंत केलंय, परंतु आता हे परत काय गाव पुढारी कुणाला तरी पंचायत समिती सदस्य व्हायचे, कुणाला तरी ग्रामपंचायत सरपंच व्हायचे म्हणून जातीवाद वाढतो. जातीवाद हा सर्वसामान्य माणसाच्या मनात नाही. मराठा समाजाला आरक्षण गॅझेट लागू करायचं होतं, ते लागू झाल्यानंतर मराठा समाजाची मागणी पूर्ण झालेली आहे. आता तेही मराठा समाजाचं म्हणणं कधीच असं नव्हतं की ओबीसी असेल किंवा मागास असेल यांच्या विरोधात ते बोलत नव्हते. आता त्याच्या माध्यमातून काही लोकांना ग्रामपंचायत सरपंच व्हायचंय, काही लोकांना पंचायत सदस्य व्हायचंय, कोणाला विधानसभाचा आमदार व्हायचंय, कोणाला लोकसभेचा खासदार व्हायचंय. आणि ह्या भामट्या लोकांपासून खरं तर आता जातींचं संरक्षण झालं पाहिजे. कारण जातीचं संरक्षण आणि समाजाचं संरक्षण करायचं असेल तर ज्याला हा गैरफायदा घ्यायचा अशा लोकांना निश्चित बाजूला ठेवलं गेलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व जाती धर्मातील अठरा ते तीस वयाची जी पिढी आहे ती फार महत्त्वाचा रोल यामध्ये निश्चित निभावेल. त्यांच्याकडून फार मोठी अपेक्षा आहे, कारण जाती आणि समाजातली तेढ ही संपवायची असेल तर ह्या पिढीला अधिकचं काम करावं लागेल. सोशल मीडियाच्या माध्यमातून हा तेढ कसा संपला जाईल आणि पुन्हा एकदा समाज एकरूप होईल. कारण ह्याच मेळाव्याचं तुम्ही बघितलं असेल, भगवान बाबांनी जेव्हा चळवळ उभा केली त्यावेळेला मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, लमान असेल, वडर असेल, तेली असेल, तांबोळी असेल, भगवानगड असेल, भाऊ भगवान भक्तीगड असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतो. आणि हीच परंपरा खऱ्या अर्थाने या भगवान बाबांच्या शिकवणीमध्ये आहे. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब तेच जगले आणि त्यांच्यानंतरही पंकजाताई तोच विचार आणि वारसा पुढे घेऊन चालत आहेत. निश्चित आम्ही देखील त्याच विचाराने वारसाने या ठिकाणी पुढे काम करत राहू.
अ, प- सातत्यानं आपण पाहतो की अ, काहीतरी कुठंतरी समजा अ, जातीपातीचं राजकारण केलं जाते, मात्र कोण बिघडवतंय असं काय वाटतंय तुम्हाला, कुठून बिघडत असेल?
मी तुम्हाला सांगितलं, शिक्षणामध्ये लोकांना संधी पाहिजे, त्याच्यासाठी आरक्षण पाहिजे का, तर निश्चित पाहिजे. कारण शिक्षण जर घ्यायचं असेल, गोरगरिबाच्या मुलाला जर शिक्षणात सवलती पाहिजे असतील आणि त्याच्यासाठी आरक्षण पाहिजे असेल तर ह्याच्यात कोणाची हरकत असायचं काही कारण नाही. परंतु मला सरपंच व्हायचंय, मला आमदार व्हायचंय, मला खासदार व्हायचंय, मला काहीतरी व्हायचंय म्हणून जातीमध्ये तेढ निर्माण करायची आणि ते तेढ निर्माण झाल्यानंतर माझं कसं आरामात भागल याच्यासाठी मी जातीचं असेल, जिल्ह्याचं असेल, गावाचं असेल किंवा आपल्या भागाचं असेल, वाटोळ झालं हरकत नाही, माझं कसं भलं होईल हा एक विचार दुर्दैवाने बीड जिल्ह्यामध्ये सध्या खरं तर असा जिल्हा आमचा कधी नव्हता. संत संताची ही भूमी आहे. बंकट स्वामी देवस्थान असेल, नारायणगड असेल, भगवानगड असेल, ह्या सावर सगळ्याची देवभूमी आहे, ही देवभूमी आणि ह्या देवभूमीमध्ये अतिशय चांगले विचार ह्यापूर्वी ह्या ठिकाणी गाडले गेलेत आणि त्याच्यातूनच ती जी पेरणी आहे ती पेरणी या ठिकाणी आता उगवून येणार आहे निश्चित. काही काळ असतो चा, चांगलं वाईट चालू असतं, कधीतरी वाईट लोकांचं फावतं, ते वाईट लोकांचा सध्याचा फावण्याचा काळ असेल, परंतु पुन्हा एकदा ह्या वाईट या तणावरती फवारणी निश्चित चांगल्या विचाराने करून हे वाईट काळातलं वाईट तण निश्चित संपुष्टात येऊन पुन्हा एकदा नैसर्गिक, सामाजिक आणि भौगोलिक वातावरण कसं सुधारवण्यात येईल, राजकारण कसं सुधारवण्यात येईल याकडे नवीन पिढीला खरं तर अपेक्षा त्यांच्याकडून आहे. अठरा ते तीसच्या हातात जो मोबाईल आहे तो मोबाईल चांगल्या कामासाठी वापरायचा सोशल मीडियाचा की वाईट कामासाठी वापरायचा हे आता ठरवण्याची काळाची गरज आहे.
अ, एकंदरीत काही तरुण देखील आपल्यासोबत आहेत. मला सांगा, अ, कुठून आलात आणि आज काय घेऊन चाललात या भाषणातून?
मी नवाबवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथून आलेलो आहे. आज इथून अ, ताईसाहेब यांच्या विचारांचा सोनं आम्ही इथून घेऊन जातो. वर्षभर ताईसाहेब जे आज अ, विचार सांगतात त्याची ऊर्जा आम्हाला वर्षभर अ, पुरते व अ, जे म्हणजे जे ताईसाहेब सांगतील <clears throat> तेच आम्ही करतो.
आता Facebook च्या माध्यमातून कुणीतरी अ, अ, म्हणजे एक समा सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पोस्ट व्हायरल होतात, त्याच्यामुळे आता सगळ्याच्याच हातात मोबाईल आहे. काय केलं पाहिजे तरुण पिढीनं जेणेकरून असा तेढ निर्माण नाही झाला पाहिजे?
अशा पोस्ट ज्या व्हायरल होतील त्या पोस्ट डिलीट करायला पाहिजेत व सामाजिक सलोखा राखला पाहिजे. दोन्ही समाजामध्ये समतोल राखला पाहिजे. म्हणजे आपले मित्र असतील तर त्यांनी त्यांनी पण ते गोष्टी केल्या पाहिजे.
काय घेऊन चाललात आज भाषणातून?
आज सर्वप्रथम बाबांच्या सावरगावच्या जन्मभूमीमधून दसरा मेळावा बाबांनी जी परंपरा चालू केली आहे, तो समाजामध्ये राजकीय, सामाजिक जो किडा जातीपातीचा निर्माण झाला आहे, हा संदेश ताईसाहेबाच्या आणि भाऊंच्या आदेशाने घेऊन, बाबाच्या संदेशाने घेऊन कसं वातावरण निवळलं जाईल याकडे लक्ष घेऊन चाललेलो आहेत आणि संदेश घेऊन चाललो आहे. मी विजयदशमीच्या सर्व बाबांच्या आणि भाऊंच्या भक्तांना
आता तुम्ही तुम्ही काय म्हणजे कोणचं गाव आहे तुमचं?
मी केज तालुका रामेश्वरवाडी येथून आलेलो आहे. प्राचीनकालीन.
तुम्ही तुमच्या गावामध्ये कशा पद्धतीने आता काम करणार आहात?
मी गेल्यानंतर प्रत्येकाशी आपल्या जे मित्र आहे, मित्र कंपनी आहे, त्यांच्याशी बंधुभावाने वागणे, बंधुभावाने वागणूक देण्याचे समजून सांगणे, प्रत्येक आपुलकी सुशिक्षित माणूस आहे त्यांच्या परिस्थिती वातावरण निर्माण झालं आहे ते कुठंतरी निवड करण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करण्याचं काम आम्ही बाबाच्या आशीर्वादाने आणि कृपेने करण्याचं काम करण्याचा प्रयत्न करू. एवढंच बाबाच्या चरणी दंडवत देतो आणि सांगतो.
निश्चितच हे जे सगळे सावरगाव घाट येथे दसऱ्या मेळाव्याला आलेले होते आणि या ठिकाणच्या जे त्यांच्या भावना आहेत त्यांनी ह्या मुंबई तकवरती व्यक्त केलेल्या आहेत. रोहिदास हातागळे, मुंबई तक, सावरगाव घाट.